श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. बऱ्याच महिलांचा आता बघा आपला प्रकट दिन येणार आहे म्हणून महिलांच्या सेवा चालू आहेत. संकल्पयुक्त सेवा बऱ्याच महिलांच्या चालू आहेत. बरेचसे प्रश्न आहेत विचारण्यात आलेले आहेत. तर तुमचाही प्रश्न जे कोणी माझे रेग्युलर व्हिडिओ बघत असतात त्यांचा प्रश्न याच्यात येतो का ते बघा. आणि तुमच्या मनात जर शंका असतील पारायणांविषयी, संकल्पयुक्त जे पारायण चालू आहे तुमचे किंवा गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला करायचं असेल त्याविषयी पण प्रश्न होते एक दोन, तर मला असं वाटलं एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचे उत्तर आपण देऊयात. आणि तुमचाही प्रश्न किंवा तुमच्या मनातील प्रश्न असेल तर निश्चित तुम्हाला इथे उत्तर मिळून जाईल. तर सगळ्यात आधी महिला जे पारायण चालू करणार आहेत, गुरुचरित्राचं पारायण आपण करू शकतो का ताई? प्रकट दिन आहे तर तर नक्कीच मी तुम्हाला सांगेल आपल्या इच्छेनुसार आपण म्हणजे पारायण कधीही करू शकतो. कारण गुरुचरित्रात दिलं गेलेलं आहे, मन सदा पवित्र सदा काळ वाचावे श्री गुरुचरित्र. म्हणून आपण गुरुचरित्राचं पारायण जे करत असतो ते केव्हाही करू शकतो. महाराजांचा प्रकट दिन असला तरीही, दत्त जयंती असली तरीही किंवा नसलं तरीही वर्षाचे बारा महिने आपण वाचन करू शकतो, हे लक्षात घ्या. फक्त एक लक्षात घ्या की आपली अमावस्या येत आहे, त्यामुळे अमावस्याचा जो कालावधी आहे, अमावस्या गेल्यानंतर आपण पारायण चालू करा असं मला वाटेल आणि माझा सांगण्याचा दृष्टिकोन राहील. अमावस्या गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी पारायण चालू करा. प्रकट दिन हा जो असतो हा आपला जो कालावधी असतो म्हणजे कशाचा आपला सप्ताह काळ जो असेल सात दिवसाचा. आता गुरुचरित्र पारायण आपल्या सगळ्यांनाच माहिती असतं की सात दिवस चालत असतं, बरोबर. तर अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी आपण जर चालू केलं तर हा जाईल, पुढे चालला जाईल आपला जो सप्ताह असेल तो तरी चालेल. प्रकट दिन आपला जो असतो तो यायला पाहिजे सप्ताह कालावधीमध्ये, अशी आपली इच्छा असेल तरीही चालेल. नंतर आपण पुढे आपण गेलो आपलं पारायण दोन तीन दिवस तरीही चालेल, काही हरकत नाही. तर या पद्धतीने आपण पारायण तुम्हाला करायचं असेल करू शकतात किंवा अमावस्येच्या अगोदर तुम्हाला का कालावधी जो साध्य होत असेल तरीही करू शकता. फक्त सांगेल अमावस्येमध्ये यायला नको पारायण काळामध्ये, एवढं बोलेल. आता दुसरं अजून एक प्रश्न होता की गुरुचरित्राचं पारायण ताई मला सकाळी तीनला बसायचे वाचन करायला, तर मग नित्य जी पूजा असते आपली देवपूजा, आता कालावधी काय असतो गुरुचरित्र पारायणाचा? सकाळी तीन ते दुपारी चार या दरम्यान केव्हाही वाचा. बारा ते साडेबारा दुपारचा कालावधी असतो, त्याच्यात वाचन करत नाहीत. तर तुम्हाला सांगेल या कालावधीमध्ये तीनला जर आपण पूजा करायला बसलो किंवा वाचन करायला बसत असलो तर मग नित्यपूजा कधी करायची? कारण आपण देव धुत नाही किंवा देवपूजा करत नाही आणि मग तसं बसू शकतो का? तर सांगेल तुम्हाला वेळ नसेल, कालावधी जे खूप कमी असेल, म्हणजे असं तुम्हाला तीन वाजता किंवा साडेतीनला बसायचं असेल वाचनासाठी तर देवपूजा ही आपण नंतर केली तरीही चालेल. देव वगैरे जे धुवायचं असतं, देवपूजा नित्यपूजा जी असते ती आपण करू शकतो नंतर. आणि जे वाचन असतं ग्रंथाचं वाचन तुम्हाला तोच टायमिंग ठेवायचा आहे सकाळचा साडेतीन तीनचा. तर तुम्हाला सांगेल आपला अखंड दीप जो प्रज्वलित केलेला असतो महाराजांचा आपण, जो गुरुचरित्र पारायणचा पाठ असतो तिथे तो तो दीप प्रज्वलित करा केलेला असतो, त्यामुळे काही प्रश्न येत नाही. अगरबत्ती लावायची, धूप दीप दाखवायचं आणि महाराजांची जी सेवा असते आपली जो असते ते आपण पारायण करू शकतो सकाळी. देवपूजा ही नंतर आपण केली तरीही चालेल. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे की ताई मी आरती मग केव्हा करू, देवपूजा म्हणजे नैवेद्य आरती केव्हा करू, नैवेद्य जो दाखवायचा असतो नैवेद्य आरती केव्हा करू. हे बघा, आरती आपण देवपूजा केल्या केल्या, आता देवपूजा केली की आपण आरती केव्हा तेव्हा घेतली तरीही चालेल, काही मनात शंका आणू नका. आणि पारायणचे अध्याय जे असतात ते नंतर वाचनाला बसणार आहेत तरीही चालेल. किंवा कोणी कोणी विचारतं की पारायणाचे जे अध्याय वाचले जातात, अध्याय वाचल्यानंतर मी आरती घेऊ का ताई, तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त एवढं सांगेल, दोन वेळा आपण आरती घ्यायची जेव्हा गुरुचरित्राचं पारायण आपल्या घरात होत असतं. ठीक आहे, ग्रंथाची आरती आपल्याला दोन वेळा घ्यायची आहे. त्याच्यानंतर सांगेल, एका एक दोन मेंबर असे आहेत की त्यांनी विचारलं की ताई संकल्प नाही केला, मला संकल्पयुक्त सेवा करायची होती, करायची असेल तुम्हाला समजा, आणि जर संकल्प नाही केला, बिना संकल्पयुक्त तुम्ही एक दोन पाठ तुमचे झालेले आहेत आता समजा, आणि संकल्प करायचा होता तर राहून गेला, तर मी आज संकल्प करू शकते का? हा, तुमच्या मनात जर आलेले आहे की माझी अशी अशी इच्छा आहे आणि ह्या इच्छेसाठी जर तुम्हाला सेवा करायची आहे, आता संकल्प केव्हा करत असतो आपण, जेव्हा आपली काहीतरी इच्छा असते किंवा काहीतरी आपल्याला स्वामींजवळ बोलायचं असतं, ठीक आहे, त्यांच्याजवळ आपण बोलतो ना, म्हणजे काहीतरी सांगायचं असतं आपल्याला मनापासून, ह्या ही सेवा मी करणार आहे, ह्या कामासाठी आपलं काम असतं किंवा इच्छाच बोललं जातं, तर तेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो, बरोबर. जर तुमची संकल्प नाही केला आहे आणि अशी जरी सेवा करत आहे तर तुम्हाला सांगेल, आज संकल्प काल वाच वाचला गेला पाठ, तो वाचला गेला, तो स्वामींच्या चरणी अर्पण केला, तुमची इच्छा काही असेल ते तुम्हाला संकल्प करायचे असेल तर आज संकल्प केला तर आजपासून तुम्ही पारायण करू शकता. जेवढे तुम्हाला पारायण बोलायचे आहेत म्हणजे अकरा, एकवीस, एक्केचाळीस, एकशे आठ ते पारायण तुम्ही सुरुवात करू शकतात. ठीक आहे, म्हणजे काही मनात शंका घेऊ नका की वाचला गेला, जो वाचला गेला तो झाला, तो महाराजांच्या चरणी अर्पण करा. पण तुमच्या कामासाठी जर करणार तर तुम्ही संकल्पयुक्त आजपासून केलं तर जी संख्या बोलाल ती संख्या तुम्ही करू शकतात. पुढचं अजून होतं की ताई जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करायलाच हवी किंवा मग आता माझे पारायण तर चालू झालेले आहेत आणि संकल्प आता मग नंतर मी केलाच नाही, मग काय करू? तुम्हाला सांगू का, नाही जरी संकल्प तुम्ही केला, ठीक आहे, यावेळेस जी महाराजांच्या चरणी अर्पण करायची सेवा तरीही चालेल, नंतर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा. प्रकट दिन झाल्यानंतर पण संकल्पयुक्त सेवा केली तरीही चालेल. पण जो कालावधी ह्या उलट मी तुम्हाला सांगेल की संकल्पयुक्त सेवा केव्हा करतो म्हणजे आपल्या कामासाठी करतो, इच्छेसाठी करतो, पण आपण जे महाराजांच्या चरणी अर्पण करतो ना सेवा, त्याच्यासारखं पुण्य कुठेच नाहीये. अगणित असं त्याचं फळ मिळत असतं जी महाराजांच्या चरणी आपण सेवा अर्पण करत असतो. म्हणजे जशी आपण सेवा केली आणि ती महाराजांच्या चरणी अर्पण करायची, तर महाराजांसाठी आपण सेवा करायची, आपल्यासाठी तर आपण कायमच करतो, पण महाराजांसाठी तर कधीतरी सेवा अर्पण करा. नाही केला संकल्प ठीक आहे, आपण करून घ्या पारायण, नंतर आपण संकल्पयुक्त पारायण करू शकतो प्रकट दिनच्या नंतर.
पुढचा प्रश्न असा होता की महाराजांची जी मूर्ती असते आपण पाठ मांडतो, गुरुचरित्राचं पारायण असू द्यात किंवा स्वामी चरित्राचं संकल्पयुक्त पारायण असू द्यात, तुमचं तुम्ही जर पाठ वगैरे मांडला असेल किंवा मांडत असणार किंवा नसेल पण मांडला किंवा गुरुचरित्राच्या याला तर आपण पाटावर आपण महाराजांची मूर्ती किंवा फोटो ठेवत असतो. तर बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की ताई मग मूर्ती जी असते ती आपण रोज उचलायची का, रोज अभिषेक करायचा का, रोज आपण उचलून अभिषेक करून ठेवली तर चालते का? तर गुरुचरित्राचं जेव्हा पण आपण पारायण करत असतो, आता स्वामी चरित्राचं पारायण संकल्पयुक्त करायचं आहे, त्याला पाठ नाही मांडला तरी चालेल, देवघरासमोर बसून आपण सेवा करतो. पण गुरुचरित्राचं पारायण करत असताना पाठ मांडावा लागतो आणि पाटावरती आपल्याला मूर्ती ठेवावा लागतो किंवा फोटो ठेवावा लागतो. तर आपला नियम काय असतो की जो ग्रंथाचा पाठ असतो तो हलवायचा नसतो, ते मेन आहे. मूर्तीचं काही एक नाही, तुम्ही मूर्तीचा रोज अभिषेक करायचा तरी करू शकतात, काही हरकत नाही, मनात शंका आणू नका. किंवा पहिल्या दिवशी आपण म्हणजे पाठ मांडला त्या दिवशी अभिषेक करून मूर्ती ठेवली, अशी मूर्ती आपण ठेवली सात दिवस तरीही चालेल, काही मनात शंका आणू नका. या पद्धतीने आपण करू शकतो, म्हणजे त्याविषयी काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त ग्रंथाचा जो पाठ असतो तो आपल्याला हलवायचा नसतो. संकल्पयुक्त जी सेवा करत असतो, कुठलीही सेवा करा तुम्ही, तुम्हाला सांगेल आरती जी असते आरती निदान घ्या तुम्ही. एक एका ताईंचा प्रश्न असा होता की ताई आरती कुठली घेऊ? आता आरती कुठलीही घ्या तुम्ही, तुमच्या मनाला पटेल, तुमच्या तुम्हाला जमेल ती आरती तुम्ही घ्या. महाराजांची आरती केंद्रात घेण्यात येतात ते घेतलं तरी चालेल, किंवा मग आपल्याला जी आवडेल ती घ्या. केंद्रामध्ये ज्या आरत्या घेतात त्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेल्या आहेत आपल्या, त्या घेतल्या अगदी तरी चालेल. कुठलीही एक आरती घ्यायची, सकाळची संध्याकाळची कुठली, असं काही एक नाहीये. तुम्हाला मनाला जी पटेल ती महाराजांची आरती घ्यायची, किंवा दत्त महाराजांची आरती येत असेल तुम्हाला ती घेतली तरीही चालेल, ठीक आहे. म्हणजे असं काही एक नाही की ही आरती किंवा ती आरती, कुठली आरती घेऊ, काही नाही. फक्त आरती घ्यायचा एक प्रयत्न करायचा आहे. आपण गुरुवा गुरुचरित्राचं पारायणला तर घ्यायचीच आहे सकाळी आणि संध्याकाळ दोन वेळ ग्रंथाची आरती करायची आपल्याला. नाही आली तुम्हाला, नाही जमत असेल आरती तर मोबाईलला आरती लावून द्या तरीही चालेल. दोन पाच दिवसानंतर आपल्या तोंडामध्ये शब्द येत असतात आणि आपोआपच आपल्याला आरत्या जमत असतात. नाही जमली तर आपल्या गणपती बाप्पांची आरती अगदी ती घ्या, पण तुम्हाला सांगेल मनापासून सेवा करा, थोडी करा काही करा, पण मनापासून सेवा करायची हे तुम्हाला सांगेल. एका ताईंचा प्रश्न होता की ताई मला मध्ये दोन दिवस गावी जायचंय, आता संकल्पयुक्त सेवा तर माझी चालू आहे पण मला मध्ये गावी जायचंय तर मी जाऊ शकते का? तर हे बघा, आपण जेव्हा संकल्प करतो, मी तुम्हाला काय बोलत होते की अखंड शब्द बोलायचा नाही. कुठलाही संकल्प करा, कोणतीही सेवा करा, तुम्ही अखंड शब्द जसा आज करायचा म्हणजे बोलायचा नाही आपण. अखंड म्हणजे काय, तर एकही दिवस खंड न पडू देता. त्यामुळे मी तुम्हाला सांगत असते. आणि दोन दिवस तुमचा स्किप होईल सेवा, दोन दिवस तुम्हाला गावी जायचे, अवश्य जा तुम्ही गावी, गावाहून आल्यानंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. महाराज काही बोलत नाही की असं करा तसं करा, फक्त एवढं सांगेल तुम्हाला, जी सेवा आहे ती मनापासून करा, थोडी असेल कितीही करा तुम्ही सेवा, ती मनापासून करा. त्याच्यात काही करता करविणारा तूच एक स्वामीनाथा.
असं असतं. त्यामुळे आपल्याला जमेल तेवढ्या धडपडीने आपण सेवा करायची असते. आता माझ्यावरूनच सांगते, माझ्या घरात आता पुढच्या महिन्यात लग्न असलं आहे, त्यामुळे माझी एवढी धावपळ चालू आहे म्हणून मी एक्केचाळीस दिवसाची सेवा चालू केली होती. म्हणजे एक्केचाळीस दिवस अगोदरच सेवा चालू केली होती. माझे जेवढे पारायण झाले तेवढे, आता सुतक येणार होतं हे मला माहिती होतं का नाही, पण जेवढे पारायण झाले मी महाराजांना फक्त सांगितलं होतं जेवढे पारायण होतील ते मी तुमच्या चरणी अर्पण करणार आहे. माझी संकल्प वगैरे केलेला नव्हता, सेवा नव्हत्या, जेवढे झाले तेवढे पारायण. आता होळीच्या दिवसापासून माझी स्किप झाली, होळीच्या दिवशी मौज झाली आमच्या घरामध्ये, तर त्यामुळे त्या दिवसापासून सेवाच झाल्या नाही, कुठल्याच नाही, होळीची पूजा नाही किंवा सेवा कुठल्याही गोष्टी नाही आहेत. त्यामुळे आपल्याला माहिती नसतं पुढे काय होणार आहे, कसं होणार आहे. त्यामुळे आपण सेवा चालू करा. एक्केचाळीस दिवसाची सेवा मी चालू केली, एक्केचाळीस दिवसापूर्वीच चालू केली. जेवढे होतील तेवढे, एक्केचाळीस झाले पारायण तरी उत-, म्हणजे उत्तमच आहे, एकवीस झाले तरी उत्तम आहे, सात झाले तरीही उत्तम आहेत प्रकट दिनापर्यंत. त्यामुळे तुम्हाला सांगते, मनात काही शंका घेऊ नका, फक्त एवढं करा, संकल्पयुक्त जेव्हा आपली सेवा असते तेव्हा आपण मोजून व्यवस्थित सेवा आपण रुजू करायची असते महाराजांच्या चरणी. कारण संकल्प करणे म्हणजे महाराजांना आपण शब्द दिलेला असतो आणि तो शब्द आपल्याला पाळायचा असतो. म्हणून आपण एक एक जे पारायण असतं कि किंवा एक एक दिवसाची जी कुठलीही सेवा म्हणा तुम्ही जी करत असतात त्याचा आपल्याला नोंद ठेवायची आहे आणि ती सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. एवढंच आपल्याला करायचं आहे. मनात शंका घेऊ नका, बिनधास्तपणे सेवा करा, महाराज सगळ्यांना तारून घेतील एवढं मी तुम्हाला सांगेल. सगळ्यांना तुम्ही बसा महाराजांच्या चरणी, सगळ्यांनाच महाराज तारून घेत असतात, ना नक्कीच मागे उभे राहत अस-, असतात पाठीशी आपल्या. म्हणून सांगेल बिनधास्त सेवा करा आणि घाबरू नका. बरेच लोकांच्या मनात प्रश्न असतात, असं होतं तसं होतं, काही होत नाही. सेवा केल्याने कधीही चांगलंच होतं हे लक्षात ठेवा. कधीही आपल्याला चांगलंच फळ मिळत असतं. निगेटिव्ह विचार करू नका. आजचा दिवस जरी वाईट निघाला, उद्याचा हा चांगलाच येणार आहे हे लक्षात ठेवायचं कधीही. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.